सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
बघत आहात Arogya Jagruti. Arogya Jagruti आपल्या दारी, न राही कोणी उपचाराअभावी, हाच आमचा ध्यास असून आज आमच्या एपिसोडमध्ये आहे डॉक्टर गोविंद गायकवाड सर, जे न्यूरोसर्जन आहेत आणि धूत हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून यांच्याशी चर्चा करणार आहोत की डोला डोक्याला जे मार लागतात आजकाल, डो चक्कर येणे, अशा भरपूर मेंदू विकारच्या बद्दल आपण बोलणार आहोत. डॉक्टर गोविंद गायकवाड सर. डॉक्टर साहेब, आपलं आरोग्य जागृतीमध्ये स्वागत आहे.
अ, माझं नाव डॉक्टर गोविंद भानुदास गायकवाड. मी इथे न्यूरोसर्जन आणि ब्रेन सर्जन आणि स्पाइन सर्जन म्हणून कार्यरत आहे डिपार्टमेंट ऑफ न्यूरोसर्जरी या ठिकाणी. तर अ, माझं शिक्षण अ, से अ, Nizam Institute of Medical Sciences इथे झालेलं आहे, हैदराबाद येथे, जी की एक प्रतिष्ठित संस्था आहे. भारतामध्ये सात नंबर या ठिक- अ, यावर आहे. तर अ, आपण अ, मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आरोग्याविषयी ब्रेन ट्रॉमा म्हणजे मेंदूला मार लागला तर काय करायचे आणि त्याबद्दल आपण थोडं सविस्तर चर्चा करणार आहोत.
सर, मेंदूला जसं मार लागतो तर ह्या कोणते कारण जास्त असू शकतात मार लागण्याचे?
मार लागण्याचे मुख्य कारण म्हणजे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट सगळ्यात जास्त कारण, त्याच्यानंतर उंचावरून पडणे किंवा स्पोर्ट्स इंजुरी किंवा मग फिजिकल असॉल्ट म्हणजे एकमेकामध्ये मारहाण, भांडण वगैरे झाले, या हे मुख्य कारण आहेत. आणि अ, घरात काही ठिकाणी पायऱ्यावरून पडणे ह्या हे पण एक कारण असू शकतं की मेंदूला या ठिकाणी इजा होऊ शकते.
सर, जसं डोकं आपटलं की मेंदूला मार लागतो का, हे लोकांची संकल्पना कन्फ्युजन आहे, यावर काय सांगणार आपण?
प्रत्येक वेळेस डोक्याला ठोकर लागली तर मेंदूला मार लागेल असं काही नसतं. त्याचे मुख्य कारण असतात, लक्षणं असतात जे अ, जे की आपल्याला लक्षात येतं, जेणेक जसं की अ, उलटी होणं, मळमळ होणं किंवा थोडं जास्त झोप येणं किंवा मग अचा म्हणजे आता जस्ट लागलंय आणि कानातून आणि नाकातून रक्त वगैरे आले, हे म्हणजे सिरियस खरंच मेंदूमध्ये काहीतरी जबरदस्त मार लागला याचं लक्षण आपल्याला दर्शवत आहे.
सर, आता जसा ॲक्सिडेंट झालेला आहे, रक्त निघालेलं आहे, पण गंभीर इजा की हलकी इजा ही कशी ओळखावी आपण?
तर हे मुख्य आपण तपासणीवरून सांगू शकतो.
त्यास
हलकी इजा म्हणजे जस्ट थोडा अ, वेगाने, कमी वेगाने डोक्याला मार लागलाय, मा थोडाफार गोंधळलाय आणि त्याच्यानंतर थोडंफार चक्कर आल्यासारखं वाटले आणि परत सुद्धा व्यवस्थित आहे, तर ही हलकी इजा झाली, हलकी मार झाली. सिव्हिअर म्हणजे खूप जास्त अ, गंभीर मार आहे, जे आ- अशा मार असा असतो की अ, नाकातून रक्त येणे, उलट्या होणे, सतत उलट्या होणे किंवा शुद्ध हरपणे, हळूहळू शुद्ध जास्त कमी होणे, हालचाल न करणे, हे गंभीर माराचे लक्षण आहे.
तर याकरता आपल्याकडे अ, अ, सेठ नंदलाल धूतमध्ये अद्ययावत अ, शस्त्रक्रिया किंवा उपचारसाठी मेंदूसाठी काय आपल्याकडे व्यवस्थित आहे?
येस, आपल्या आपल्याकडे चोवीस तास इमर्जन्सी सेवा आहे, जे की आपल्याकडे आल्या आल्या पेशंट आपण त्याची शारीरिक तपासणी करतो, फिजिकल एक्झामिनेशन म्हणतो आणि त्याच्यानंतर स्पेशल न्यूरोलॉजिकल एक्झामिनेशन हे इमिडिएट होते. आणि धूत हॉस्पिटलची खासियत ही आहे की आपल्याकडे इमर्जन्सी सी टी स्कॅन आणि I C U ह्याच्यामध्ये फक्त पाच मिनिटाचा अ, अंतर आहे. ह्या पेशंट इमर्जन्सीमध्ये आला की आपण लगेच त्यांना आवश्यक ती इमेजिंग म्हणजे सी टी स्कॅन करतो आणि लगेच पेशंट I C यूमध्ये शिफ्ट करतो. तर ही एक बेस्ट स्टेट आहे की ज्या ठिकाणी हे सगळं एकत्रित आणि खूप कमी अंतरावर आहे. त्याच्यामुळं पेशंट डायग्नोसिस, निदान करणं आणि त्याचे इमिडिएट ट्रीटमेंट करणं खूप सोपं जातं.
सर, सेठ नंदलाल धूतमध्ये अद्ययावत अद्ययावत काय सुविधा आणि काय उपचार केले जातात आपल्याकडे?
आपल्याकडे मेंदूला मार लागलेले सगळे ऑपरेशन्स इथे होऊ शकतात. आपल्या मणक्याला मार लागणारे सगळे ऑपरेशन इथे होऊ शकतात. मेंदूमध्ये रक्ताची गाठ आहे, ती आपण इमर्जन्सी ट्वेंटी फोर सेवन कधीही operation within two to three hours patient operation थिएटरमध्ये जाऊ शकतो. एवढी फास्ट गतीने आपल्याकडे सेवा देता येते.
अ, दर्शकांना सांगू इच्छितो की सेठ नंद नंदलाल धूतमध्ये मेंदूसाठी खूप अ, सुविधा इथं उपलब्ध आहे आणि याकरता आपले गोविंद गायकवाड सर आपल्यासोबत आहे. अ, यांच्या माध्यमातून आपण खूप चांगली माहिती घेतली आहे. सर, जाता जाता एक प्रश्न येतोय की आज सध्याला स्ट्रेसमुळे स्ट्रेसमुळे लोकांना चक्कर येणे, उलट्या होणे, है ना, नेहमी करता असं अस्वस्थ वाटणे, यासाठी अ, आपल्याकडे काय उपचार आहे आणि कसं ओळखावे की मेंदूचा आजार आहे?
येस, चक्कर येणे, वारंवार चक्कर येणे हे मुख्य काहीतरी म्हणजे आपल्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे, जसं की हायपरटेन्शन आहे किंवा मेंदूमध्ये काहीतरी रक्तपुरवठा कमी होतोय, हे कारण असू शकतं. परत अ, डोकं दुखणे, सतत डोकं दुखणं, सकाळी सकाळी डोकं दुखणं किंवा अचानक डोके दुखून उलटी होणं हे एक रेड फ्लॅग म्हणजे हे गंभीर लक्षण असतं. तर ह्या असे काही लक्षणं असतील तर आपल्याला त्वरित हॉस्पिटलची न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसर्जनचा लवकरात लवकर सल्ला घेणं आणि रेग्युलर फ्रिक्वेंटली तपासणी करणं हे गरजेचं आहे. त्याच्यानुसार आपण त्याचं लवकर निदान आणि त्याचा उपचार आपण अगदी टायमावर, वेळेवर करू शकतो.
नक्कीच सर. अ, सर, आता असं होतंय की ॲक्सिडेंट झालेला आहे, रुग्ण खाली पडलेला आहे, वरून काही असं इजा दिसत नाही, मार दिसत नाही, रक्त दिसत नाही आणि आत आतमधून इजा झाली, यासाठी आपल्याकडे काय त्याच्यावर टेस्ट कशी करायची आणि कसं ओळखायचं का मेंदूला मार लागलेला?
येस, असं वरून जरी मार नसेल, मेंदूला अ, कवटीला काही मार नाही, इजा नाही, कुठला रक्तस्राव नाही, अशा वेळेस ही आतमध्ये गंभीर जखम होऊ शकते. कारण आपला मेंदू जेव्हा एखाद्या अ, धावत्या वाहनाला किंवा जमिनीला आदळतो तेव्हा आपला मेंदू खूप मध्ये हालचाल होते, त्यामुळे रक्तनाड्याचा इजा होऊ शकते. त्यामुळे ह्या अशा वेळेस वरून जरी जखम नसेल किंवा रक्तस्राव नसेल तरी आतमध्ये गंभीर जख मार आहे मेंदूला हे आपल्याला ओळखायचं. तर आपण पेशंटचं शुद्ध आहे की नाही, पेशंटला उलट्या झाल्यात का, जास्त झोप येते का, कानातून नाकातून रक्त येते का, ह्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील.
सर, आज असं आहे की रोडचे ॲक्सिडेंट खूप वाढलेले आहे. यामध्ये अचानक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आसपासचे जे लोक व्यक्ती असतात त्यांना पाणी पाजणं हे अशा जास्त अघोरी लोक उपचार करतात, यासाठी काय संदेश देणार आपण ॲज अ मेंदू विकार तज्ञ?
येस, पेशंट जर शुद्धीवर नसेल तर त्याला चुकूनही पाणी देऊ नये. त्याला एका अंगावर करणे, उलटी होत असेल तर एका अंगावर करणे, उलटी जमिनीवर पडून देणे, घशामध्ये न राहता. कारण शुद्ध नसेल तेव्हा आपलं जे रेग्युलेशन असतं बॉडीचं, शुद्ध नसेल उलटी होणं, घशामध्ये घशामधून फुफ्फुसामध्ये जाणं, त्यामुळे निमोनिया होणं, श्वास बंद होणं हे होऊ शकतं. त्याच्यामुळे पेशंट जर शुद्धीवर नसेल तर त्याला पाणी पाजायची घाई करू नये असा माझा सल्ला आहे.
सर, एखादा रुग्ण घरामध्ये अचानक बेशुद्ध पडलेला आहे तर अशा व्यक्तींनी न्यूरोसर्जनला दाखवण्यासाठी नेणं आवश्यक असतं की त्यांना काय उपचार करायला
अचानक शुद्ध हरपणे हे मेंदूचं कार्य असू शकतं किंवा हार्ट हार्ट बंद पडले, अचानक हार्ट अटॅक आला, असंही सिव्हिअर हार्ट अटॅकमध्येही असं होतं. अशा वेळेस इमिडिएट क्रिटिकल केअर आयसीयू मध्ये, अपघात विभागामध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रायमरी तपासणी होते आणि त्याच्यानंतर मग हे न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जनकडे स्पेशल तपासणी होऊन त्या लक्षणानुसार आपण तपासण्या करतो, सी टी स्कॅन किंवा एम आर आय करतो, त्याच्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट देतो.
पाहिजे? खूप चांगलं सर, धन्यवाद सर, आपण खूप चांगली माहिती दिली. सर, जाता जाता एक असं विचारायचं आहे की ॲज अ न्यूरोसर्जन सर्वसामान्यांना आपण न्यूरोचं काळजी घेण्यासाठी काय संदेश देणार?
हां, तर सगळ्यात जास्त मेंदूला जो मार लागतो कारण हे आहे की road traffic accident, motor vehicle accident म्हणतो आपण. हे कारण कशामुळे आहेत? आपण आपले रूल्स अँड रेग्युलेशन्स जे आपल्याला सरकारने ठेवून दिलेले आहेत ते आपण पाळत नाही. बऱ्याच वेळेस निष्काळजीपणाने स्पीड जास्त स्पीडनं वा गाडी चालवणे किंवा मग आपण रूल्स न सिग्नल तोडणे किंवा मग हेल्मेट न वापरणे, याने ॲटलिस्ट हेल्मेट वापरल्यानंतर आपली इजा तीव्रता म्हणतो ती कमी होऊ शकते. असं नाही की हेल्मेट वापरलं की जीवच वाचेल असं काही नाही, पण डोक्याला मारणारा लागणारा जो मार आहे त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो. ह्या गोष्टी आणि रूल्स पाळले तर हे नक्कीच हे आज रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल आणि नक्कीच मेंदूला जो मार लागतो त्याचंही प्रमाण कमी होईल.
खूप खूप धन्यवाद सर, खूप चांगली माहिती आमच्या दर्शकांना आपण दिलेली आहे. दर्शकांना एकच सांगू इच्छितो का आपण पण जे डॉक्टर साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे, जे माहिती दिलेली आहे, ते नियम सांगितलेले आहेत, त्याचं जर आपण पालन केलं तर नक्कीच आपण रोड ॲक्सिडेंटपासून जीव वाचू शकतो आणि दुसऱ्याचाच पण जीव वाचू शकतो. कारण काही त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी पण सांगितलेल्या की ॲक्सिडेंट झाल्या झाल्या कोणाला बेशुद्ध व्यक्तींना पाणी न पाजणे, अशा काही गोष्टी सांगितल्या त्यांना सांगितल्या, त्यावर आपण अवलंबन करणं आवश्यक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.